आम्ही सांगण्याआधीच तुमच्यापर्यंत राष्ट्रवादीची बातमी पोहोचली असेल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि पक्षाचं निवडणूक चिन्ह अजित पवार यांच्या गटाला मिळालं. आता पुढे काय होणार, तर निवडणूक आयोगाच्या विरोधात शरद पवार गट सुप्रीम कोर्टात जाणार. दुसरीकडे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यासमोर कुठल्या गटाचे आमदार अपात्र आहेत यावर सुनावणी होणार. असं सगळं होत असताना तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की नेमकं राष्ट्रवादीवर ताबा मिळवण्यासाठी अजित पवार गटाकडून निवडणूक आयोगासमोर कोणते मुद्दे मांडले होते? हेच मुद्दे सविस्तररित्या या व्हिडिओतून आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि LagavBattiमध्ये तुमचं स्वागत आहे. विषयाच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच LagavBattiला सबस्क्राईब करा. विषयाची सुरुवात होते दोन मे दोन हजार तेवीस रोजी मुंबईच्या वाय बी चव्हाण सेंटरमध्ये शरद पवारांचं आत्मचरित्र लोक माझे सांगातीच्या दुसऱ्या भागाच्या प्रकाशनाचा कार्यक्रम सुरू असतो. शरद पवार भाषणाला उभे राहतात आणि राजकीय निवृत्तीची घोषणा करतात. या निर्णयाचा अनेक नेते विरोध करतात, मात्र शरद पवार ठाम राहतात. शेवटी कार्यकर्त्यांचा रोष विचारात घेऊन अखेर दोन दिवसांनी शरद पवार आपला निवृत्तीचा निर्णय मागे घेतात आणि सुप्रिया सुळेंसह प्रफुल्ल पटेलांना कार्याध्यक्ष करतात. या निर्णयाच्या काही दिवसानंतर म्हणजेच दोन जुलै दोन हजार बावीस रोजी शरद पवारांची साथ सोडून अजित पवार भाजप शिंदे सरकारसोबत जाण्याचा निर्णय घेतात आणि तिथून पुढे राष्ट्रवादीवर दावा करण्याचा प्रयत्न करतात. मात्र अजित पवारांनी दोन जुलै रोजी शरद पवारांची साथ सोडून भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतला असला तरी तीस जून रोजीच अजित पवारांचा गट निवडणूक आयोगात गेला होता. त्यावेळी अजित पवारांनी नेमकं कोणते मुद्दे मांडले होते हेच मुद्दे आपण पाहणार आहोत. पुढील काही वाक्यांमध्ये याचिकाकर्ता असा उल्लेख करण्यात आलाय. याचिकाकर्ता म्हणजेच पवार गट असा अर्थ होतो, हे तुम्ही लक्षात घ्या. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष असल्याचा दावा करणारे शरद पवार हे राज्यघटना आणि त्यातील नियमांचा पूर्ण अवमान करून बेकायदेशीर पक्ष चालवत आहेत असा आरोप अजित पवारांनी केला. असे आरोप करतानाच याचिकाकर्ते अजित पवारांनी मांडलेले मुद्दे असे होते की शरद पवारांकडून राष्ट्रवादीचा कारभार ज्या उघडपणे बेकायदेशीर पद्धतीने चालवला जात आहे त्यामुळे राष्ट्रवादीच्या विधिमंडळ आणि संघटनात्मक विभागातील विविध सदस्यांमध्ये तीव्र मतभेद निर्माण झाले आहेत. या अंतर्गत मतभेदांमुळे राष्ट्रवादीमध्ये दोन प्रतिस्पर्धी गट अस्तित्वात आले. याचिकाकर्त्यांच्या म्हणजेच अजित पवारांच्या नेतृत्वाखालील गट विधिमंडळ तसेच पक्षाच्या संघटनात्मक विभागाचा बहुमताने पाठिंबा आहे. राज्यघटना आणि नियमांना डावलून पक्षाचा कारभार मनमानी पद्धतीने चालतोय. विविध राज्यांमधील संघटनात्मक विभागातील निवडणुका घेण्यात आलेल्या नाहीत. याचिकाकर्त्याला म्हणजेच अजित पवार गटाला परिच्छेद पंधरा नुसार निवडणूक आयोगाकडे जाण्याचा अधिकार आहे, कारण याचिकाकर्त्याच्या म्हणजेच अजित पवार गटाच्या नेतृत्वाखालील गट वास्तविक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष बनवतो. विविध समित्या, पक्षाची राज्यघटना, पक्षाचे नियम, राष्ट्रीय पातळीवर झालेल्या नियुक्त्या, प्रदेशाध्यक्षांची नियुक्ती ही लोकशाही मार्गाने होणे गरजेचे आहे.
मात्र प्रतिवादी म्हणजेच शरद पवार त्यांनी त्यांच्या कथित क्षमतेने पक्षाचे शासन चालवले, त्यामुळे अशा नियुक्त्या पूर्णपणे बेकायदेशीर आणि निरर्थक आहेत. दहा आणि अकरा सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी झालेल्या राष्ट्रीय अधिवेशनात राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून शरद पवारांची झालेली निवड ही राष्ट्रवादीच्या नियमांच्या विरुद्ध होती. ज्या व्यक्तींनी त्या अधिवेशनाला हजेरी लावली होती आणि राष्ट्रीय अध्यक्षांच्या निवडीला मान्यता दिली होती अशा व्यक्तींची नोंद कुठेच नाही. या अधिवेशनाला असे लोक उपस्थित होते ज्यांची नावे पक्षाच्या रजिस्टरमध्ये दिसत नाहीत. पक्षाच्या घटनेच्या कलम अठरा नुसार राष्ट्रीय अधिवेशनाचं कामकाज पार पडलं नसल्याचा आरोप अजित पवार गटाकडून निवडणूक आयोगात करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घटनेत अशी तरतूद आहे की राज्य समित्यांच्या अध्यक्षांची निवड ही राज्य निवडणूक अधिकाऱ्याच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या बैठकीत होते. मात्र जयंत पाटलांची नियुक्ती तशा प्रकारे झालीच नाही. त्यामुळे प्रदेशाध्यक्ष म्हणून जयंत पाटलांनी घेतलेले सर्व परिणामकारक निर्णय रद्द ठरतात. त्याचबरोबर राष्ट्रवादीच्या घटनेच्या अनुच्छेद सात नुसार प्रत्येक समितीचा कार्यकाळ तीन वर्षांचा असतो. मात्र राज्य समितीचा कोणतीही निवडणूक न होता जयंत पाटील गेल्या सहा वर्षापासून प्रदेशाध्यक्ष पदावर विराजमान आहेत. शरद पवार यांनी जून दोन हजार तेवीस मध्ये सुप्रिया सुळे आणि प्रफुल्ल पटेल यांची राष्ट्रवादीच्या कार्याध्यक्षपदी निवड केली होती. मात्र ही राष्ट्रवादीच्या घटना आणि नियमांमध्ये असे कोणतेही पद नाही, यामुळे नसलेल्या पदावर नियुक्ती करण्याचा अधिकार राष्ट्रीय अध्यक्षांना म्हणजेच शरद पवारांना नाही. अजित पवार गटाकडून शरद पवारांच्या राष्ट्रीय अध्यक्षाच्या निवडीवरही प्रश्न उपस्थित केले आहेत. स्थानिक पातळीवरील प्रतिनिधी, गौण समित्यांचे प्रतिनिधी, राज्य समितीचे प्रतिनिधी, राष्ट्रीय समितीचे प्रतिनिधी आणि महत्त्वाची समजली जाणारी राष्ट्रीय कार्यकारिणीची उभारणी नीट नसतानाही राष्ट्रीय अधिवेशनात शरद पवारांची झालेली अध्यक्षपदासाठीची निवड ही बेकायदेशीर असल्याचं अजित पवार गटाचं म्हणणं होतं. सादिक अली विरुद्ध निवडणूक आयोग या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने एक पुष्टी केली होती. ती एखाद्या गटातील बहुमताच्या आधारावर पक्ष आणि चिन्हासंबंधित वादावर निवडणूक आयोग निर्णय घेऊ शकतं आणि संघटनात्मक ताकद ज्या गटाच्या बाजूने सर्वाधिक आहे त्या गटाच्या बाजूने निकाल देऊ शकतं. सध्याच्या परिस्थितीनुसार प्रतिवादीकडे म्हणजेच शरद पवार गटाकडे विधिमंडळ शाखांचा आणि सदस्यांचा पाठिंबा कमी आहे. तो तो बिनशर्त पाठिंबा याचिकाकर्ते म्हणजेच अजित पवार गटाकडे आहे. या मुद्द्यांच्या आधारावर अजित अनंतराव पवार यांच्या नेतृत्वाखालील गट हाच खरा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे आणि या गटाला पक्षाचं घड्याळ हे पक्षचिन्ह मिळावं, सोबतच विरोधी गटातील सदस्यांना अपात्र ठरवावा आणि पदाधिकारी होण्यापासून रोखण्याची विनंतीही अजित पवार गटाकडून करण्यात आली. मंडळी, हेच ते मुद्दे होते जे अजित पवार गटाने निवडणूक आयोगात मांडले होते. या याचिकेनंतर राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्याचं निवडणूक आयोगानं घोषित केलं आणि सुनावणीला सुरुवात केली. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, अजित पवारांकडे राष्ट्रवादी गेल्यामुळे शरद पवार यांची पुढची भूमिका काय असणार आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या LagavBatti या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.